नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. एकनाथ शिंदे एकवचनी, प्रभाग 6 मधील चारही उमेदवारांना शिवसेनेची उमेदवारी. भुषण भोईर यांची उमेदवारी कापली. शिंदे गटात अंतर्गत राजकारण तापलं. आणि ठाणे महानगरपालिका निवडणूक 2025-26 मतदान केंद्रात 2013 कक्ष सज्ज. गत निवडणुकीत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आलो होतो. लोकमान्य नगर आणि शास्त्रीनगरचा विकास करण्याचं वचन तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. म्हणून आम्ही चारही नगरसेवकांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला होता. आज आमच्या चारही उमेदवारांना शिवसेनेनं उमेदवारी जाहीर करून एकनाथ शिंदे हे एकवचनी असल्याची कृतज्ञता ज्येष्ठ नेते हनुमंत जगदाळे यांनी व्यक्त केली. शिवसेना पक्षाने आज ठाणे महापालिका प्रभाग क्रमांक 6 मधून हनुमंत जगदाळे आणि त्यांचे कार्यकर्ते प्रशांत जाधवर, सरिता ठाकूर, वनिता गोगरे यांना उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना हनुमंत जगदाळे यांनी एकनाथ शिंदे यांचे आभार व्यक्त करत प्रभागाच्या विकासाचा मार्ग आता मोकळा झाल्याची भावना व्यक्त केली. अनेक वर्ष विरोधी पक्षात काम करत असताना सत्तेअभावी प्रभागाचा विकास खुंटत असल्याची भावना निर्माण झाली होती. त्यामुळे मी आणि माझ्या तीनही नगरसेवकांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत पक्षप्रवेश केला. क्लस्टरच्या माध्यमातून लोकमान्य नगर आणि शास्त्रीनगर रहिवाशांना हक्काचं आणि प्रशस्त घर देण्याचं माझं स्वप्न आहे. विरोधी पक्षनेता असताना एकनाथ शिंदे यांच्या खांद्याला खांदा देऊन मी क्लस्टरसाठी प्रयत्नशील होतो. त्याची स्वप्नपूर्ती होत क्लस्टर विकासाचा नारळ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना फुटला होता. लवकरच एक वर्षाच्या आत पुनर्विकासाचं काम सुरू होईल अशी ग्वाही हनुमंत जगदाळे यांनी दिली आहे.
केलेली आहे, पक्षातून जबाबदारी देण्यात आली. पुन्हा एकदा कशा पद्धतीने पुढील वाटचाल पक्षासाठी करणार आहोत?
सातत्याने लोकांच्या मध्ये राहून काम करण्याची सवय आम्हाला असल्यामुळं निवडणूक ही आम्हाला फार अवघड नसते. निवडणूक मध्ये आम्ही निश्चितच प्रकारे निवडणूक सिरियस घेतो, परंतु सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका असल्यामुळं निवडणूक चांगल्या प्रकारे पार पडेल. आणि त्यात आता आम्ही शिवसेनेतून ही निवडणूक लढवतोय. गेल्या वेळेला राष्ट्रवादीतून निवडणूक लढलो, त्यावेळेला साधारण 6,000च्या फरकाने त्या ठिकाणी मी आणि माझे सहकारी निवडून आलो. आजची परिस्थिती आहे की राष्ट्रवादीची 100% लोक माझ्याबरोबर आलेले आहेत, त्याचबरोबर शिवसेना पक्ष आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं भारतीय जनता पक्षाचं सुद्धा पाठबळ आहे. म्हणजे तेव्हाच्या आणि आताच्या निवडणुकीमध्ये म्हणजे आम्हाला 3 पटींनी त्या ठिकाणी मतदान होईल अशी आशा आहे. त्यामुळं निवडणूक गांभीर्याने घेतलीच पाहिजे, गांभीर्याने आम्ही घेऊच, पण निवडणुकीपेक्षा या ठिकाणी लोकमान्य शास्त्री नगरच्या विकासासंबंधीची जी भूमिका आहे ती ताबडतोबीने चालू करण्याची भूमिका आम्ही लवकरात लवकर घेणार आहोत.
सर, आपण जर पाहिलं तर अनेक लोक.
स्थानिक उमेदवाराला उमेदवारी देण्याची उघडपणे भूमिका मांडून माजी नगरसेवक भूषण भोईर यांच्या विरोधात दंड थोपटणारे शाखा प्रमुख विक्रांत वायचळ यांना शिवसेना शिंदे गट पक्षानं निलंबित केलं होतं. विक्रांत हे शिवसेना पक्षाच्या माजी महापौर आणि ठाणे महिला जिल्हा प्रमुख मीनाक्षी शिंदे यांचे समर्थक मानले जात असून त्यांच्यावर झालेल्या कारवाईनंतर मीनाक्षी शिंदे यांनी राजीनामा देत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. या नाराजी नाट्याचा फायदा अखेर वायचळ यांना झाला असून भूषण यांची उमेदवारी नाकारून त्यांच्या जागेवर वायचळ यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भोईर कुटुंबीय आणि मीनाक्षी शिंदे यांच्यात मतभेद असल्याची बाब अनेकदा समोर आली आहे. त्यामुळे मानपाडा प्रभागात मीनाक्षी शिंदे आणि भूषण भोईर असे दोन गट असल्याचं चित्र आहे. यातूनच भोईर यांच्या जागी स्थानिक पदाधिकारी किंवा कार्यकर्त्याला संधी देण्याची मागणी शिंदे गटाकडून होत असतानाच मीनाक्षी शिंदे यांचे समर्थक असलेले शाखाप्रमुख विक्रांत वायचळ यांनीही याबाबत उघडपणे भूमिका मांडली होती. त्यानंतर पक्षविरोधी कार्य केल्याचा ठपका ठेवत शिवसेना पक्षाचे सचिव संजय मोरे यांनी वायचळ यांना शाखा प्रमुख पदावरून निलंबित केलं. या कारवाईनंतर लगेचच मीनाक्षी शिंदे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र पाठवून त्यात आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर त्यांनी शिंदे यांची भेट घेऊन त्यांच्याशी याबाबत चर्चा केली होती. त्यांच्यात नेमकी काय चर्चा झाली होती याचा तपशील जाहीर झालेला नव्हता. मात्र या भेटीनंतर मीनाक्षी शिंदे या पुन्हा पक्षाच्या कामात सक्रिय झाल्या. दरम्यान या नाराजी नाट्याचा फायदा अखेर वायचळ यांना झाला असून भूषण यांची उमेदवारी नाकारून त्यांच्या जागेवर वायचळ यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 15 दिवसांवर येऊन ठेपली असून त्यादृष्टीनं ठाणे शहरातील मतदान केंद्रांच्या भौतिक सुविधांचं सखोल नियोजन पूर्ण झालं असून निवडणूक प्रशासनानं मतदान केंद्रनिहाय मजल्यानुसार कक्षांची सविस्तर माहिती जाहीर केली आहे. या माहितीनुसार शहरातील 33 मतदान केंद्रांमध्ये एकूण 2013 मतदान कक्ष कार्यान्वित करण्याची तयारी सुरू असल्याचं आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांनी नमूद केलं. ठाणे महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग समिती निहाय मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात येत असून माजिवडा मानपाडा प्रभाग समितीत 266, वर्तकनगर प्रभाग समिती अंतर्गत 186, लोकमान्यनगर सावरकरनगर प्रभाग समितीमध्ये 242, कळवा प्रभाग समिती अंतर्गत 263, उथळसर प्रभाग समितीमध्ये 158, वागळे प्रभाग समितीत 160, नौपाडा कोपरे प्रभाग समितीत 214, मुंब्रा प्रभाग समितीत 269 आणि दिवा प्रभाग समितीत 255 मतदान केंद्र असणार आहेत. मतदारांना सुलभ, सुरक्षित आणि पारदर्शक मतदान करता यावं यासाठी केंद्रांची रचना काटेकोरपणे करण्यात आली आहे. यामध्ये तळमजल्यावर 1207 कक्ष, पार्टिशन स्वरूपातील 361 कक्ष, मंडपात 403 कक्ष तर पहिल्या मजल्यावर 42 कक्ष उपलब्ध असणार आहेत.
प्रत्येक मतदान केंद्रावर प्रवेश आणि निर्गमनासाठी स्वतंत्र व्यवस्था, मतदान अधिकारी, पोलीस बंदोबस्त, CCTV यंत्रणा तसंच EVM आणि बॅलेट युनिट यंत्रांची सुरक्षित मांडणी करण्याच्या सूचना प्रशिक्षण वर्गात मतदान केंद्राध्यक्षांना देण्यात आल्या आहेत. मतदारांची गर्दी नियंत्रित ठेवून मतदान प्रक्रिया वेळेत पार पाडावी यासाठी कक्षांची संख्या आणि मांडणी ही नियोजनपूर्वक करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, गर्भवती महिला तसंच आजारी मतदारांना मतदान करताना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी तळमजल्यावर अधिकाधिक कक्ष ठेवण्यात आलेत. आवश्यक त्या ठिकाणी रॅम्प, रेलिंग, व्हीलचेअर्स, पिण्याचं पाणी, सावलीची व्यवस्था तसंच प्राथमिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचनाही संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या असल्याचं आयुक्तांनी सांगितलं. निवडणूक कामकाजासाठी नेमण्यात आलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मतदान केंद्राच्या रचनेबाबत आवश्यक प्रशिक्षण देण्यात आलं असून मतदानाच्या दिवशी कोणताही गोंधळ होऊ नये यासाठी मॉकड्रिल आणि पूर्वतयारी तपासणी केली जाणार आहे. ठाणे महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीत रिपब्लिकन समाजाला तिकीट नाकारणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या आणि शिंदे सेनेच्या निर्णयाविरोधात ठाण्यात Republican Party of India Athawale पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जाहीर निषेध आंदोलन केलं. या निर्णयामुळे रिपब्लिकन समाजातील कार्यकर्ते आणि नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त झाली होती. हे निषेध आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ कोटनाका इथे सायंकाळी 7 वाजता Republican Party of India Athawale पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भास्कर वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली पार पडलं होतं. आंदोलनादरम्यान सहभागी कार्यकर्त्यांनी शिंदेंची शिवसेना आणि भाजपाच्या निर्णयाचा तीव्र शब्दात निषेध केला. तसंच रिपब्लिकन समाजाला न्याय, राजकीय प्रतिनिधित्व देण्याची मागणी करण्यात आली होती. यावेळेला आंदोलनकर्त्यांनी हातात फलक घेऊन घोषणाबाजी केली होती. पक्षानं रिपब्लिकन समाजाकडे सातत्यानं दुर्लक्ष केल्याचा आरोप यावेळेला करण्यात आला. मोठ्या संख्येनं रिपब्लिकन कार्यकर्ते आणि नागरिक या निषेध आंदोलनात सहभागी झाले होते. याविषयी अधिक माहिती. या जाहीर निषेधामुळे ठाण्यातील राजकीय वातावरण तापलं होतं आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा विषय चर्चेचा ठरला होता. Republican Party of India Athawale पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष भास्कर वाघमारे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली. यावेळेला सदर कार्यक्रम प्रसंगी अध्यक्ष भास्कर वाघमारे, निरीक्षक साहेबराव सुरवाडे, कार्याध्यक्ष प्रल्हाद मगरे, महासचिव प्रमोद इंगळे, प्रसिद्ध प्रमुख तात्याराव झेंडे, ठाणे युवक आघाडी अध्यक्ष विनोद भालेराव, महासचिव कविता भोसले, ठाणे IT सेलचे अध्यक्ष राजश्री राजगुरू इत्यादी उपस्थित होते.
मॅम, एकंदरीत ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने एकही जागा देण्यात आली नाहीये. काय कमिटमेंट करण्यात आली होती अगोदर?
आम्ही तर त्यांचे मित्रपक्ष आहोत पहिल्यापासून. भाजप बरोबर आम्ही आहोत, शिवसेना शिंदे सेनेसोबत पण आहोत. पण टक्केवारी जर बघितलं तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही भाजपच्या कोट्यातून, पण आम्ही मतं देताना शिवसेना शिंदेनाही देतो, भाजपला देतो. तिथं कुठं मतदानाचा आम्ही डावलाडावल करतो का? मग आम्हाला सत्तेपासून डावलताना क्रायटेरिया का चुकीचा लावला जातो?
क्रायटेरिया चुकीचा लावणं म्हणजे आमच्यावरती अन्याय करणं. आणि अन्याय करतात कसे? RSS Bhajap अन्याय करणारा पक्ष आहे, जातीवादी पक्ष म्हणतात, पण एकनाथ शिंदे त्यांच्या नादाला लागून आमच्यावरती अन्याय करतात. एकनाथ शिंदे तर आम्हाला ठाण्यात ओळखतात चांगलं, आणि ते जर बोलले तर पाहिजे ते होऊ शकतं. ते जर बोलले दगडाला शेंदूर फासला तर देव बरवतात. मग आमच्यासारख्या कार्यकर्त्याला जो तळागाळातून चळवळीत, राजकारणात, समाजकारण, धर्मकारण या इथं करत असताना आमच्यासारख्याला सत्तेमध्ये का वाटा दिला जात नाही? का महानगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये घेऊन जात नाही? महानगरपालिकेत आम्हाला नगरसेवक का करत नाहीत? जर का त्यांचा खासदार आपण निवडून सभागृहात एवढ्या दिवस महानगरपालिकेत नगरसेवक होते, सभागृह नेते होते, गट नेते होते, त्यांचा ते खासदार झाले, त्यांच्या मुलाला ते तिकीट मागतात. त्यांनी आमच्यासारख्या तळागाळातल्या कार्यकर्त्याला तिकीट मागितलं पाहिजे.
समाधानी नसलो तरी देखील व्यापक हित बघावं लागतं. व्यापक हित डोळ्यांसमोर ठेवून आम्ही या ठिकाणी युती केली आहे. मुंबईला युती झाली, ठाण्यात देखील झाली. व्यापक हित डोळ्यासमोर ठेवून आम्ही ठाण्यामध्ये युती केली आहे. समाधानी नसलो तरी युतीधर्म म्हणून प्रत्येक कार्यकर्ता संघटना म्हणून काम करणार आहे, असं ठाण्याचे भाजपा आमदार संजय केळकर म्हणाले. खूप वेळा युती झाली नाही. कल्याण डोंबिवली या ठिकाणी देखील युती न करता भाजपा पक्ष लढला होता. त्यावेळेस जिल्हाप्रमुख आनंद दिघे होते. मी या ठिकाणी ठाणे जिल्हा प्रमुख होतो आणि भारतीय जनता पार्टीचा 2.5 वर्षासाठी महापौर झाला होता. युती झाली आहे, एकत्र येऊन भगवा फडकवणार, असं संजय केळकर म्हणालेत. केंद्र आणि राज्यात आमचे 2 इंजिन चालू आहेत, तिसरं इंजिन देखील इथे असलं पाहिजे. आम्ही पक्षनेत्यांमुळे या ठिकाणी युती केली आहे. या ठिकाणी भगवा झेंडा फडकला पाहिजे, ही आमची भूमिका आहे, असं संजय केळकर यांनी म्हटलंय. सर्व जागा आम्ही लढलो असतो, तशी आमची तयारी, आमचे फॉर्म आले होते. कार्यकर्त्यांनी 8 वर्ष काम केलंय, त्यांच्यामुळे लोकांचा आशीर्वाद घेऊन असं काही नाही महापौर बसला नसता, महापौर बसला असता, परंतु आताच्या युती राजकारणाच्या महायुतीच्या माध्यमातून आम्ही लढणार. संदर्भ बदलले असले तरी जनता जनार्दन आशीर्वाद देणार, त्याप्रमाणे 100+ अधिक जागा येणार, असा विश्वास केळकर यांनी व्यक्त केला. कृपाशंकर सिंग यांच्या वक्तव्याबद्दल मला माहिती नाही, मात्र सर्वसमावेशक लोकप्रांतांमध्ये राहत आहेत. सबका साथ सबका विकास हे मोदींनी सांगितलंय. कृपाजी काय बोलले ते मला माहीत नाही, असं संजय केळकर म्हणाले. ठाणेकरांसाठी जे काय करता येईल ते आम्ही मुद्दे मांडले असतो. ठाणेकरांसाठी जे काय करता येईल ते आम्ही मुद्दे मांडत असतो. वाहतूक कोंडी, पाणी समस्या, इंटरनल मेट्रो अशा अनेक गरजेनुसार मुद्दा आम्ही उचललाय. हॅपीनेससाठी मी झटून काम करणार, असं संजय केळकर म्हणाले.
आत्ता प्राप्त माहितीनुसार भारतीय जनता पार्टीने 40 ठिकाणी जागा ज्या आहेत त्या भारतीय जनता पार्टी लढवणार आहे आणि युती म्हणून लढवणार आहे. महायुती आहे, ठाण्यामध्ये झाली आहे मुंबईसारखीच, आणि शिवसेना 87 जागा लढवणार आहे.
केळकर साहेब, कुठेतरी नाराजी आहे का? कारण की काय, तुमचे जे जवळचे कार्यकर्ते होते त्यांना देखील उमेदवारी मिळाली नव्हती आणि जे काय बंड करणार त्यांना कशा प्रकारे थांबवणार, काय सांगाल?
नाही, नाराजी तर आहेच ना, कारण भारतीय जनता पार्टीने स्वतंत्रपणे लढावं अशा प्रकारची कार्यकर्त्यांची भूमिका होती, इच्छा होती आणि त्या पद्धतीने सगळ्या मंडळींनी काम देखील उभं केलं होतं. नाहीतर एवढे 550-600 अर्ज जे आहेत ते आले नसते आणि त्याच्यामुळे कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये जी नाराजी आहे ती अगदी साधी नाराजी नाही आहे, तर अगदी त्यांनी जाऊन अपक्ष म्हणून फॉर्म भरेपर्यंत किंवा काही जण तर दुसऱ्या पार्टीत जाऊन लढण्यापर्यंत ती नाराजी आहे. पण शेवटी असं आहे की जरी आम्हाला आवश्यक त्या जागा युतीमध्ये देखील मिळाल्या नाही, जिथे आम्ही विधानसभामध्ये स्कोअर केला तरी देखील त्या ठिकाणी आम्हाला जी मागणी केलेली होती त्याच्याप्रमाणे कुठलेही काही त्यांनी मान्य केलेलं नाही आणि त्यामुळे व्यापक हिताकरता आम्ही हे स्वीकारलेलं आहे पक्षाच्या आदेशाप्रमाणे. परंतु ही वस्तुस्थिती आहे की कार्यकर्त्यांमध्ये निश्चितपणे या संबंधामधली नाराजी आहे.
ठाणे जिल्हा राज्य उत्पादन शुल्क विभागानं दमण निर्मित मद्यसाठा जप्त केलाय. दमणमधून चोरट्या मार्गानं हा मद्यसाठा भाईंदर इथे विक्रीसाठी आणण्यात येत होता. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली असून 4,02,520 रुपयांचा हा साठा जप्त केलाय. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाची बनावट मद्य आणि मद्याच्या अवैध वाहतुकीवर करडी नजर आहे. अशा प्रकारच्या मद्यावर कारवाई करण्यासाठी ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली असून खबऱ्यांचं नेटवर्क मजबूत करण्यात आलंय. त्यानुसार भाईंदर परिसरात दमण निर्मित बनावट विदेशी मद्य येणार असल्याची माहिती खबरीमार्फत मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक रत्नाकर शिंदे यांनी अधीक्षक प्रवीण तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचला. भाईंदर इथे एका चारचाकी वाहनाची तपासणी केली असता 336 दमण निर्मित आणि महाराष्ट्रात बंदी असलेल्या बनावट विदेशी मद्याच्या बाटल्या आढळून आल्या. 4,02,520 रुपयांच्या या मालासह अधिकाऱ्यांनी अमोल परमार आणि अखिलेश चौहान या चौघांना अटक केली आहे. बनावट विदेशी मद्याची वाहतूक करण्याकरता वापरलेले वाहन देखील जप्त केले. अटक आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. याबाबतचा अधिक तपास उपनिरीक्षक रत्नाकर शिंदे करत असल्याचं अधीक्षक तांबे यांनी सांगितलं.